सर, आपण जसं बघतो, गेल्या 10 वर्षाच्या अगोदर fatty liver खूप कमी प्रमाणामध्ये होतं, असं कधी ऐकण्यामध्ये येत नव्हतं. पण आताच एक रिसेंटली स्टडी पब्लिश केली की IT वर्करमध्ये 30 ते 40% लोकांमध्ये fatty liver दिसलं. म्हणजे काय, fatty liver वाढतंय का आपण डायग्नोज जास्त करतोय का लाईफस्टाईल प्रॉब्लेम, नेमकं कुठं प्रॉब्लेम आहे fatty liver नंबर इतकं वाढण्यासाठी?
सो खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की आधी लिव्हरच्या प्रॉब्लेम्समध्ये अल्कोहोल, दारू पिलं आणि लिव्हर खराब झालं हे कायमच आपण ऐकलेलं आहे.
हे ऐकण्यामध्ये येत होतं.
पण आता अल्कोहोलपेक्षाही जास्त लिव्हरचे प्रॉब्लेम्स आपण नॉन अल्कोहोलिक याला, आता याचे शब्द बदललेले आहेत इंटरनॅशनल कन्सेन्ससमध्ये, त्याला ते metabolic dysfunction associated liver disease असं म्हणतात.
ये पण तो नॉन अल्कोहोलिक सोपं आहे सर समजून घेण्यासाठी.
नॉन अल्कोहोलिक लोकांना समजवण्यासाठी सोपं आहे, त्याच्यासोबत थोडा एक स्टिग्मा येतो की अरे अल्कोहोल आणि नॉन अल्कोहोल एवढेच लिव्हरचे आजार आहेत का? नाही, बरेचसे आहेत, पण एक समजवण्यासाठी एक सोपा आजार म्हणून तो नॉन अल्कोहोलिक fatty liver हा जास्त प्रमाणात वाढत चाललेला आहे तेवढं नक्की. तर ते जास्त दिसतंय का? ऑफकोर्स आपलं modern lifestyle is to be blamed again.
Definite
बऱ्याचशा आपल्या गटचे इश्यूज, बाकी हार्टचे इश्यूजमध्ये लाईफस्टाईल रिलेटेड प्रॉब्लेम्स, डायबिटीसचं एवढं पॅन्डेमिक आपण जे बघतोय हे लाईफस्टाईल रिलेटेड प्रॉब्लेम्स, स्ट्रेस, डाएटचे जे काही आपले चेंजेस झाले त्यामुळे आहे. ITचं ती तुम्ही जी स्टडी जी सांगितली ती बरोबर आहे. काही छोट्या स्टडीजमध्ये तर इनफॅक्ट अप टू 60-70% पर्यंतही सांगण्यात आलेलं आहे.
70% म्हणतात.
ओव्हरऑल ही रिस्क वाढतच चालली आहे. तपासणीही जास्त होत आहेत त्यामुळे पण आहे, कारण आता लोकांचा अवेअरनेस वाढल्यामुळे, which is a good thing, की दर वार्षिक कधी इन्शुरन्समध्ये इन्क्लुडेड आहे म्हणून एक रुटीन चेक केला जातो, किंवा लोकही स्वतः अवेअर झालेत म्हणून ते स्वतः चेकअप करून घेतात वार्षिक ॲन्युअल हेल्थ चेकअप. त्याच्यामध्ये सोनोग्राफी होते बऱ्याच वेळा, तर सोनोग्राफीमध्ये मग हे fatty liver डिटेक्ट होतं.
ओके,
सो हे डिटेक्ट होणं चांगली गोष्ट आहे, कारण अर्ली स्टेजला आपल्याला जेव्हा कळतं, डायबिटीस अर्ली स्टेजला डिटेक्ट झाला, छान ट्रीटमेंट होते, लवकर आपण रिव्हर्स करू शकतो, कधी कधी गोळ्यांचीही गरज पडत नाही. सेम वे ब्लड प्रेशर बऱ्यापैकी लाईफस्टाईल चेंजेस केले तर चांगलं लवकर कंट्रोलमध्ये येतं.
Definitely.
Same way fatty liver जितक्या लवकर आपल्याला डिटेक्ट होईल तितकं इफेक्टिव्ह स्टेप्स आपण लाईफस्टाईलमध्येच घेऊ शकतो, एकाही गोळीची गरज पडणार नाही आणि fatty liver रिव्हर्स करू शकतो. त्याच्यामुळे मागच्या 10 वर्षात दिसते हे आपलं लाईफस्टाईल रिलेटेड प्रॉब्लेम आहेतच, पण डिटेक्शनही वाढलेलं आहे आणि that is overall एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आपल्याला दिसायला हवा. तो हळूहळू दिसेल, पण अजून तेवढा सिरियसनेस लोकांना नाही आहे, त्यामुळे तर आपण हा एक डिस्कशन पॉईंट केला.
पॉडकास्ट त्याच्यावरती आपण डिस्कस करतोय.
एकंदरीत म्हणजे लाईफस्टाईल पण बिघडलेली आहे, खाणं-पिणं पण बिघडलेलं आहे, इन्व्हेस्टिगेशन प्रत्येकजण एक सोनोग्राफी करून बघतं, त्याच्यामुळे पण कळून येते, त्यामुळे एकंदरीत नंबर वाढलेला आहे असं म्हणता येईल.
हां,
एकंदरीत सोनोग्राफी म्हणजे तुमचा लिव्हरचा आरसा, आपल्या चेहऱ्याला आपण जो बघतो तसं आपण लिव्हरला बघण्यासाठी सोनोग्राफी म्हणून करून बघतो, त्याच्यामध्ये fatty liver म्हणून डायग्नोस होतं असं म्हणूयात का सर?
एक्झॅक्टली. सो आणि बऱ्याच वेळा सोनोग्राफी बाकी गोष्टींसाठी केली जाते. कुणाला किडनी स्टोनसारखं आहे, पोटदुखी आहे, बाकीचे, आणि त्याच्यात एक आपण इन्सिडेंटल फाइंडिंग जे म्हणतो ते तसं fatty liver दिसून येतं. पण सोनोग्राफी एक बेसिक इन्व्हेस्टिगेशन आहे. सोनोग्राफी अगदी लांबून बघितलं आणि अरे याचं वजन जास्त आहे हे म्हणणं म्हणजे सोनोग्राफी झाली.
ओके.
पण त्याला वजन काट्यावर उभं करणं म्हणजे बाकीच्या तपासण्या करून त्या फॅटी लिव्हरचं नेमकं प्रमाण किती आहे आणि त्याच्यामुळं पुढचे काही आपल्याला इजा झाली आहे का हे दिसणं हे पुढचा भाग झाला.
डेफिनेटली. ओके.